नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाला विरोध सांगलीत बाधित शेतकऱ्यांचं सा चक्काजाम आंदोलन नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात महाराष्ट्रातील बारा जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांनी आज चक्काजाम आंदोलन करण्याचा निर्णय घेतला होता या निर्णयानुसार सांगलीतील नागपूर रत्नागिरी महामार्गावर अंकली गावाजवळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी भर पावसातही मोठ्या संख्येने एकत्रित जोरदार चक्काजाम आंदोलन केले या आंदोलनामुळे महामार्गावर वाहतूक ठप्प झाली होती प्रचंड पोलीस बंदोबस्तामध्ये आंदोलन शांततेत पार पडले दरम्यान सांगलीचे खासदार विशाल पाटील यांनी देखील शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात सुरू असलेल्या आंदोलनस्थळी भेट देत शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला या आंदोलनात संतप्त शेतकऱ्यांनी सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे अशी मागणी केली ठराविक शेतकऱ्यांचा विरोध आहे आपल्या जिल्ह्यात सुद्धा चर्चा होती की फक्त पश्चिम भागच्या गावाचा ह्याला विरोध आहे पूर्व भागातल्या गावांना नम तालुक्यातल्या कानापूर तालुक्यातल्या चौठब्का तालुक्यातल्या गावांचा सदा पाठिंबा आहे जनतेचा लोकप्रतिनिधी म्हणून कुठल्याही विकासाला विरोध करायची भूमिका आमची नसते महामार्ग होत असेल आपल्याला राज्यभर कुठल्या कामानिमित्त जाण्यासाठी सोय होत असेल तर विरोध करायचं काही कारण नाही विकासाला विरोध आपण करतो प्रश्न हाच आहे की हे शासन काम हाती घेत असताना त्याचा पुरेपूर अभ्यास करतो का हा शक्तीपीठ महामार्ग हा नदीकाठच्या गावात जाणार आहे जी गावं पाण्याने पुराबाधित झाली होती तो पुरातन वाचण्यासाठी वर्ल्ड बँकेत बत्तीसशे कोटीचा आपण कर्ज घेतोय ते सुद्धा खर्च करून पूर थांबेल का माहीत नाही मात्र त्या ठिकाणी हा नवीन मार्ग त्या पुराच्या पट्ट्यातनं घेऊन एक नवीन बंधारा तयार करतोय आणि त्याच्यामुळे पुन्हा पुराचा धोका वाढू शकतो का ह्याचा अभ्यास केलाय का मी पुन्हा सांगतो विरोध विकासाला नाही विकासाला विरोध या ठिकाणी बसलेलं कुणीही करत नाही माझी जमीन जाते मला दुःख आहे मला तो मोबदला मिळत नाही हा दुःख आहेच पण ज्या वेळा माझी जमीन जाते त्यामुळे त्या, त्या वेळी जे होणार आहे त्या होणाऱ्या कामातन राज्याचा फायदा व्हावा देशाचा फायदा व्हावा हे तरी कुणी दाखवून द्यावं ह्या मार्ग मार्गामुळे आमची चांगली पिकाऊ कोट्यावधी रुपयाची जमीन कवडीमोल भावात शासनाला दिल्यावर जो मार्ग निर्माण होणार आहे त्या मार्गाने पुन्हा आमच्या शेजाऱ्याची राहिलेली जमीन जर पुरा उडणार असेल तर आम्ही हे बलिदान का द्यावं ही शेतकऱ्याची भावना काय चुकीची नाही ह्या शक्तीपीठ मार्गाचा ह्या पुरासंबंधित काय अभ्यास असेल तो मंत्रिमंडळाने त्यांच्या अधिकाऱ्यांनी समोर आम्हाला दाखवावा शेतकऱ्यांना दाखवावा शेतकऱ्यांची मागणी आहे की रस्ता आहे या रस्त्याला टोल लागलेला आहे तुम्ही नवीन पण टोलच लावणार या टोलचा कॉन्ट्रॅक्टर बोलून जायला लागला त्याला पैसे मिळणार जेवढा टेंडर भरले ते पैसे भरून येणार म्हणजे ह्याच रस्त्यावर जेवढी ट्रॅफिक अपेक्षित धरली होती ट्रॅफिक सुद्धा रस्त्याला होत दुसरा पण हा, हा, हा रस्ता आहे रस्तागिरी नागपूर रस्ता त्याच्या पॅलेल नवीन रस्ता फक्त माहितीसाठी तुला आरोप नाही हा नागपूर रस्ता हा त्यावेळच्या कुठल्या तरी मध्य प्रदेश राजस्थानच्या कॉन्ट्रॅक्टर देऊन पूर्ण केला मध्येच खतला पडला पण हा रस्ता होत असताना जवळजवळ तीस पस्तीस टक्के बजेट एस्टिमेटपेक्षा पेक्षा स्वस्तात केला गेला नसतो शक्तीपीठ महामार्ग किती टक्के बिलोने जाणार आहे हे जर शासनाने काय आम्हाला आकडा सांगितलाय का सांगित या पूर्ण ऐंशी हजार एक लाख कोटीच्या प्रकल्पात ऐंशी टक्के खर्च रस्त्यावर होणार आहे दहा टक्के पंधरा टक्के शेतकऱ्यांच्या जमिनीसाठी होणार आहे तर त्यासाठी सुद्धा शासनाने स्पष्ट भूमिका मांडली का आम्हाला नुकसान भरपाई देणार आहे आमच्या जमिनी घेऊन नुकसान भरपाई घेत असताना आमच्या जमिनीची नेमकी किंमत किती त्याचा अभ्यास केलाय का फक्त स्वस्त जमिनी कुठे मिळतात हा नियोजन करून ज्याची बागायत जमीन आहे त्याची जिरायत कागदोर असली त्या ठिकाणी रस्ता काकून शेतकऱ्याचा जाणून बुजून नुकसान करायचा प्रयत्न आहे का या अशा वेगवेगळ्या शंका ठिकाणी सामान्य माणसाची आहेत ती सुद्धा शक्तीपीठ महामार्ग बाधित आहे माझ्या सुद्धा शेतात किती पैसे मिळतात कमी मिळतात जास्त मिळतात कदाचित कारण नाही म्हणजे सामान्य शेतकरी आहेत गरीब शेतकरी आहेत त्याची जमीन जात असताना त्यांनी पुढचा आपला उदरनिर्वाह कसा करायचा हे शासनाने विचार केलाय का असे बरेच प्रश्न असल्यामुळे या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही इथे उपस्थित राहिलेलो आहे मला ही जी पण जाणीव आहे की सांगली जिल्ह्यात आठ विधानसभेचे आमदार आहेत दोन खासदार आहेत विधान परिषद तीन चार